sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आणि आता आपल्या सोबत आहेत chef Tushar. Hi Tushar,
Hi Dhanashree, sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
आज कोणती रेसिपी दाखवणार आहात तुम्ही?
आज मी bread upma ही रेसिपी दाखवणार आहे की जी हेल्दी पण आहे आणि परत एकदा ज्या भाज्या रेग्युलर आपल्याला नाही आवडत खायला त्या आपण ह्या उपम्यामध्ये खाणार आहोत.
येस. बर, आणि एक सकाळचा नाश्ता म्हणून खरं तर खूप छान हेल्दी असा नाश्ता अशी एक रेसिपी आहे.
हेल्दी, हो हो नक्कीच.
ओके, या रेसिपीची आम्ही जरा तयारी करून घेतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: ब्राऊन ब्रेड आवश्यकतेप्रमाणे, लाल, हिरवी आणि पिवळी सिमला मिरची एक मोठा बाऊल, किसलेलं गाजर एक, वाटाणे एक बाऊल, धणा जिरा पावडर एक चमचा, हळद चिमूटभर, लाल मिरची पावडर एक चमचा, मोहरी एक चमचा, जिरं दीड चमचा, हिंग चिमूटभर, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या दोन ते तीन, कढीपत्त्याची पानं आठ ते दहा, उडदाची डाळ एक चमचा, बटर, कोथिंबीर आणि मीठ.
आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. chef, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला या ब्रेडच्या उपम्यासाठी करायचं काय आहे?
खूप सोपी प्रोसिजर आहे,
चला आपण सुरुवातच करूया मला वाटतं डिरेक्ट.
खूप सोपं आहे. आपण डायरेक्टली कढई घेऊया.
ओके,
ब्रेकफास्टसाठी खूप पटकन होणारी रेसिपी आहे आणि घरामध्ये इन्ग्रेडियंट्स बहुधा असतातच, म्हणजे भाज्या तर असतातच.
येस,
ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्यांमधनं तुम्ही हा उपमा करू शकता.
Okay, wow.
पहिले आपण बटर घेऊया. आपण इथे तेलाचा वापर न करता बटरचा वापर करतोय, पूर्णपणे बटर.
पूर्णपणे बटरमध्ये करतो.
साधारण दीड चमचा आपण बटर घेतलंय.
हम्म
आता आपण फोडणी करूया. एक चमचा मोहरी, आपण बटर घेतलंय, तेलाचा वापर केलेला नाहीये. दीड चमचा जिरं,
हम्म जिऱ्याचा भरपूर वापर करतोय का आपण?
हो खूप स्वाद चांगला येतो जरा. थोडा आपण आता गॅस मोठा करूया. हिंग ती थोडीशी चिमूटभर, बारीक चिरलेली मिरची आपल्या आवडीनुसार दोन ते तीन मिरच्या घेतल्यात. कढीपत्ता आठ ते दहा पानं आणि उडदाची डाळ एक चमचा.
आपण ती भिजवलेली वगैरे नाहीये ना?
नाही नाही, पुन्हा एकदा आपण थोडंसं वरनं बटर टाकूया. फोडणी तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये भाज्या मिक्स करायच्या.
ओके, सुपर.
आपण आता भाज्या मिक्स करूया त्याच्यामध्ये.
येस.
तिन्ही कलरच्या, लाल, हिरवी आणि पिवळी, अशा आपण तिन्ही कलरच्या सिमला मिरची घेतल्यात. गाजर अगदी बारीक चिरून घेतलेलं आहे गाजर खाल
हम्म साधारण किती, एक गाजर असेल?
एक एक अख्खं, हो एक अख्खं. आणि वाटाणे आहेत आपले.
ओके. हे काय भिजवलेले का नॉर्मल वाटाणे आहेत हे?
नाही नाही नाही, नॉर्मल नॉर हो नॉर्मल वाटाणे आहेत.
आपल्याला फक्त हे टॉस करून घ्यायचे आहेत, जास्तही शिजवायचे नाहीयेत, पण थोडं टॉस्ट होण्यासाठी तर वेळ लागतोच.
हम्म. ओके.
आपण फक्त याच्यामध्ये मसाले ऍड करूया. धणा जिरा पावडर एक चमचा, हळद चिमूटभर आणि लाल मिरची पावडर एक चमचा, एक रंग येण्यासाठी.
ओके.
तर हे फक्त आपण मिक्स करायचंय.
हम्म.
आपल्याला एक पाच मिनिटं लागतील व्यवस्थित ह्या भाज्या टॉस. हो
शिजण्यासाठी. ओके. मला वाटतं या भाज्या अ, छान टॉस झाल्या, शिजल्या सुद्धा असतील आता त्या.
हो. तर फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये ब्रेड जो आहे आपण घेतलेले आहेत ते ब्राऊन ब्रेड आहेत आणि आपल्याला ते कुस्करून ह्याच्यामध्ये मिक्स करायचे.
हम्म. ओके.
मला एक प्लेट देशील? इथे आपण ह्या आपला आपण म्हणतो ना की हे ब्रेड आहेत भरपूर राहिलेत, पण किती प्रमाणामध्ये भाज्या आहेत त्याप्रमाणे आपण ब्रेड घेतले.
राईट. ब्रेड घेऊ शकतो किंवा मग तुमचा ब्रेड किती उरलाय त्याप्रमाणे तुम्ही भाजी घेऊ शकता.
हो, पण उरलाय त्याच्याप्रमाणे भाजी घेऊ शकतो. आता आपण हे कुस्करून घेतोय थोडेसे. आपण हे नॉर्मल सहा ब्रेडचे स्लाइस घेतले होते.
ओके.
ठीक आहे, हे एक जीव मस्त झालेला आहे.
या क्षेत्रात करिअर करण्यासाठी मुंबईत आले तेव्हा मी सुद्धा साधारण ब्रेड आणि बटरवरती अ, बरेच दिवस काढलेले आहेत.
दिवस <laughs> हो.
पण त्याचा असं काहीतरी छान बनणार असेल तर अ, मस्तच मजा येईल.
आता फक्त पुन्हा एकदा बटर, म्हणून म्हटलं की बटरचा आपण पुरेपूर ह्याच्यामध्ये उपयोग करून घेतलेला आहे. मीठ, कोथिंबीर, फक्त मिक्स करूया आणि आपला उपमा तयार आहे.
वाव.
मला बाउल देतेस, आपण हा काढून घेऊया.
नक्कीच.
म्हणून म्हटलं की आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या आपण भाज्यांचा पूर्णपणे ह्याच्यामध्ये उपयोग करू शकतो, किंवा मुलांना ज्या भाज्या आवडत नाहीत आणि आपल्या आईला त्या भाज्या मुलांना खाऊ घालायच्या असतील तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना उपमा करून द्या, त्यांना नक्कीच तो उपमा आवडेल.
अगदीच अगदीच अगदीच.
सध्या काय झालंय माहितीये का, मी मुलांमध्ये इतका रमलो होतो ना की त्यांच्या सगळ्या आवडीनिवडी मला कळलेल्या आहेत की त्यांना काय खाऊ घालायचं हे टेक्निक मला आता पूर्णपणे कळलेलं आहे.
हम्म. <laughs> येस. क्या बात है.
आणि अगदीच मुलांना जर अगदी खायला घालायचं असेल की त्यांना खूप आवडलंच पाहिजे, त्याच्यावरती चीज टाका थोडंसं की झालं, म्हणजे त्या भाज्या त्यांनी खाल्ल्याच पाहिजेत.
वा वा वा.
<laughs>
पण हे त्या मुलांनी पण क्लिअर केलं होतं का की आम्हाला बटर चीज असं सगळं आवडतं म्हणून?
हो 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 हो, खूप आवडतं, खूप आवडतं.
वा.
म्हणजे चीज आणि बटर त्यांच्या समोर आलं ना की त्यांच्याकडे यम्मी हा शब्द आलाच पाहिजे.
ओ वाव <laughs>
<laughs> सो तर थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे आपला ब्रेडचा उपमा तयार आहे.
वाव, ब्रेडचा उपमा तयार आहे. गरम गरम मस्त नाश्त्याला असा एक परफेक्ट नाश्ता म्हणून ही रेसिपी तयार आहे.
हो.
आता मला ती टेस्ट करायची आहे, पण त्याआधी तुम्ही पटकन साहित्य आणि कृती लिहून घ्या.
ब्राऊन ब्रेड आवश्यकतेप्रमाणे, लाल, हिरवी आणि पिवळी सिमला मिरची एक मोठा बाऊल, किसलेलं गाजर एक, वाटाणे एक बाऊल, धणा जिरा पावडर एक चमचा, हळद चिमूटभर, लाल मिरची पावडर एक चमचा, मोहरी एक चमचा, जिरं दीड चमचा, हिंग चिमूटभर, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या दोन ते तीन, कढीपत्त्याची पानं आठ ते दहा, उडदाची डाळ एक चमचा, बटर, कोथिंबीर आणि मीठ. कृती: प्रथम कढई गरम करून त्यात बटर, मोहरी, जिरं, हिंग, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, उडदाची डाळ आणि पुन्हा थोडं बटर घेऊन फोडणी तयार करा. नंतर त्यात लाल, हिरवी आणि पिवळी सिमला मिरची, गाजर आणि वाटाणे घेऊन मिश्रण व्यवस्थित टॉस करा. नंतर त्यात धणा जिरा पावडर, हळद आणि लाल मिरची पावडर टाकून मिश्रण चांगलं मिक्स करा आणि पाच मिनिटं शिजण्यासाठी ठेवून द्या. नंतर प्लेटमध्ये ब्राऊन ब्रेड चांगले कुस्करून घ्या आणि तयार मिश्रणात मिक्स करा. आता त्यात बटर, मीठ आणि कोथिंबीर घालून मिश्रण पुन्हा व्यवस्थित एकजीव करा. तयार उपमा बाउलमध्ये काढा आणि वरून कोथिंबीरीनं गार्निश करा. अशा प्रकारे bread upma तयार.
साहित्य कृती लिहून झालं असेल. आता ऑफकोर्स मी टेस्टच करणार आहे. <laughs> हम्म कमाल झालं. त्या ज्या काही सगळ्या भाज्या घातलेल्या त्या छान टॉस झाल्या होत्या, छान शिजल्या होत्या आणि ओव्हरऑल ते जिऱ्याची चव त्या दाताखाली पण इतके दाताखाली आल्यामुळे खरं तर खूप छान लागतंय.
हम्म.
आणि बटर <laughs> बटरच्या वापरामुळे त्याला एक छान फ्लेवर आलाय.
पूर्णपणे <laughs> वेगळा फ्लेवर, बरोबर आहे.
सो ओव्हरऑल परफेक्ट नाश्ता.
हेल्दी नाश्ता जर हवे असेल तर नक्कीच, म्हणून म्हटलं की थोडंसं आपल्याला कष्ट आदल्या दिवशी घ्यायचेत की भाज्या चॉप करून ठेवायच्यात. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही हेल्दी नाश्ता करू शकता.
नाही, इनफॅक्ट आणि त्यावर तुम्ही एक वेगळा तोडगा सुद्धा सांगितलाय की ह्याच भाज्या हव्यात असंही नाही, आपल्याकडे ज्या तयार असतील पटकन आपल्याला चॉप करता येतील त्या भाज्या सुद्धा आपण वापरू शकतो.
असंही नाहीये. हो, पटकन घेऊ शकतो. येस,
त्यामुळे अशी फटाफट होणारी छान रेसिपी तुम्ही आम्हाला दाखवलीत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
thank you.
आणि हो, आजची आपली टिप विसरायला नकोय.
<laughs> नक्कीच.
<laughs>
आपल्या काही सुगरणींना वर्षभराचा मसाला एकदम बनवून ठेवतात, बरोबर आहे ना? पण त्यांच्यासाठीच आजची खास टीप आहे की जेव्हा तुम्ही तो मसाला बनवता आणि तो बरणीमध्ये भरता तेव्हा ती बरणी व्यवस्थित कपड्यांनी बांधा आणि मग तुमच्या कपाटामध्ये ठेवा, म्हणजे त्या बरणीमध्ये हवा जाणार नाही आणि मसाला वर्षभर चांगला टिकेल.
क्या बात आहे. Thank you so much chef, इतकी छान टिप दिल्याबद्दल आणि ऑफकोर्स इतक्या छान ब्रेडच्या उपम्याबद्दल पण.
Welcome.
मैत्रिणींनो, या दोन रेसिपीनंतर आज आपण इथेच थांबणार आहोत, पण उद्याच्या भागात पुन्हा दोन रेसिपींसकट आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत सी you, Tada.
sugran करते संसार सुखाचा.